तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या भव्य दिव्याच्या ओपनच्या चिंचाळे केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके व टॉपचे नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कारुंडेकरांचा चिक्याच्या नावाने गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1 वरती एक चिठ्ठी निघाली आहे. तसंच मित्रांनो, उर्मिलाताई यांच्या नावाने गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4 वरती, गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4 वरती आणि गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 2 वरती आपल्याला अर्जुन किंवा राजा 100% पाळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, घोटकरांच्या सर्जाच्या नावाने गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1 वरती, गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 7 वरती आपल्याला गोटचा सर्जा पळताना दिसू शकतो. मित्रांनो, घरणिकीच्या राजाच्या नावाने सुद्धा गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3 वरती, गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 1 वरती आणि गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3 वरती घरणिकीच्या राजाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, किरण आप्पा यांच्या रायना गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3 वरती, गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3 वरती या दोन चिठ्ठ्या रायना आपल्याला यामध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, वाटेगावकरांच्या बादलच्या नावाने सुद्धा गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6 वरती आणि गट क्रमांक 13 व गट क्रमांक 16मध्ये वाटेगावच्या बादलच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1 वरती कॉकटेलच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, चिमण्याच्या नावाने गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 2 वरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडकी अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांचा दिवाने आपल्याला गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5 वरती आणि गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 3 वरती आपल्याला दिवाने 100% पळताना दिसू शकतो. मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये तेजा आपल्याला पळताना दिसणार नाही. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद पाटील यांचा भुंगा आपल्याला गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 2 वरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, संतोष शेठ तोडकर यांचा साई गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 2 वरती आपल्याला पळताना दिसणार आहे. हरण्याच्या नावाने गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 5 वरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूरच्या नावाने सुद्धा दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 6 वरती आणि गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 2 वरती आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो किंवा पैरेकराच्या गटामध्ये आपल्याला बकासूर 100% उद्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.